रवा लाडू करायचं म्हटलं की पाकाचं टेन्शन येतं, तर आज आपण इथं दूध आणि पाणी याचा कसलाही वापर न करता बिना पाकाचे रव्याचे लाडू बनवणार आहे. तर एक लाडू तुम्हाला तोडून दाखवते. एकदम मौसूद पेढ्यासारखं टेक्स्चर आलेलं आहे आणि हे लाडू तोंडात टाकताच विरघळतात, इतके मौसूद होतात आणि एक महिनाभर आरामशीर टिकतात, अजिबात खराब होत नाहीत. तर नमस्कार, मी अमृता, तुमचं स्वागत आहे annapurna_amruta YouTube चॅनलमध्ये. तर आज मी वजनी आणि वाटी दोन्ही प्रमाण सांगणार आहे. वजनी प्रमाणात हा बारीक रवा मी अर्धा किलो घेतलेला आहे. मोठा रवा वापरायचा नाही, जर तुमच्याकडे मोठा रवा असेल तर तुम्ही तो मिक्सरला फिरून घ्यायचा. आणि इथं मी साजूक तूप वितळलेलं घेतलेलं आहे. वितळलेलं तूप आहे 150 ग्रॅम आणि पिठी साखर घेतलेली आहे 400 ग्रॅम. तर पिठी साखर शक्यतो घरीच करायची, विकतची वापरायची नाही, कारण की विकतच्या साखरेला वास लागलेला असतो आणि ती कमी गोड असते. त्याच्यामुळं घरीच साखर मिक्सरला फिरून घ्यायची आणि तीच फ्रेश वापरायची, त्याचा गोडवा छान लाडूमध्ये उतरतो. तर वाटीच्या प्रमाणात 3 वाटी बारीक रवा घेतलेला आहे आणि पिठी साखर 2 वाटी, 1 वाटी साजूक तूप. रवा भाजण्यासाठी जाड तळाची कढई घ्यायची. कढई गरम झाली की त्याच्यामध्ये जे आपण 1 वाटी तूप घेतलेलं आहे त्यातली अर्धीच वाटी तूप वापरायचं, अर्धी वाटी तूप आपण नंतर वापरणार आहे. तूप चांगलं गरम झालं की त्याच्यामध्ये हा बारीक रवा घालून घ्यायचा. त्याने काय होतं की रवा पटकन फुलला जातो. त्याच्यामुळं खास टिप्स आहे की तूप गरम झाल्यानंतरच त्यामध्ये रवा घालायचा. आता हा रवा भाजत असताना गॅसची फ्लेम लो टू मिडियम ठेवायची. लो टू मिडियम गॅसवरती हा रवा खमंग असा भाजला जातो आणि लाडूला टेस्ट पण छान येते. इथं आता टोटल मला 10 मिनटं लागलेले आहेत. 10 मिनटानंतर आपण जे राहिलेलं तूप आहे ते त्याच्यावरती घालून घ्यायचे आणि मिक्स करायचं. आता इथून पुढं मला रवा भाजण्यासाठी 10 ते 15 मिनटं लागणार आहेत. जर तुम्ही रवा मोठ्या गॅसवरती भाजला तर रवा करकरीत लागतो आणि लाडू चांगले लागत नाहीत. त्याच्यामुळं लो टू मीडियम गॅसवरती टोटल 20 ते 25 मिनटं लागलेत मला हा रवा भाजण्यासाठी. तर आता गॅसची फ्लेम बंद करायची. बंद केल्यानंतर त्याच्यामध्ये ही पिठी साखर घालायची. रवा आणि पिठी साखर चांगली मिक्स करून घ्यायची आहे. पिठी साखरेने काय होतं की रव्यामध्ये अशा गुठळ्या तयार होतात, त्याच्यामुळं सतत ह्या गुठळ्या मोडत राहायच्या. ते याप्रमाणे तर तुम्ही बघू शकता ह्यातल्या मी सर्व गुठळ्या मोडून घेतलेल्या आहेत. आता ह्या गुठळ्या मोडल्यानंतर उलटण्याच्या साहाय्याने हा रवा चांगला दाबून घ्यायचा त्या कढईमध्येच. त्याच्यावर झाकण ठेवून हा रवा असाच अर्धा तास थंड करण्यासाठी ठेवायचा. तर अर्धा तासानं तुम्ही बघू शकता रवा चांगला थंड झालेला आहे. आता त्याचं झाकण काढून हा रवा चांगला मिक्स करून घ्यायचा. तर तुम्ही बघू शकता एकदम मऊसूत असं टेक्स्चर तयार झालेलं आहे. तुम्ही सहज बांधू शकता.
आता त्यामध्येच 1 चमचा वेलची पूड घाला. आता वेलची पूड आणि रवा चांगला एकजीव करून घ्यायचा, म्हणजेच मिक्स करून घ्यायचा. वेलची पूड घालताना जुनी वेलची पूड वापरू नका, त्याला टेस्ट पण छान नसते आणि वास पण नसतो. शक्यतो लाडू करताना तुम्ही फ्रेश वेलची पूड घाला, त्याने काय होतं की लाडूला टेस्ट पण छान येते आणि वास पण छान येतो. दुसरी खास टिप्स म्हणजे ज्या मिक्सरच्या भांड्यात आपण साखर बारीक केलेली आहे त्याच मिक्सरच्या भांड्यात थोडा थोडा रवा घालून हा रवा मिक्सरला 2 ते 3 सेकंद फिरून घ्यायचा. खूप जास्त वेळ फिरवायचा नाही, 2 ते 3 सेकंदच फिरवायचा. जर तुम्ही रवा जास्त वेळ फिरवला तर रव्याला पाणी सुटू शकतं. जर असा रवा तुम्ही मिक्सरला फिरून घेतला तर तुमचे लाडू पटकन वळले जातात. ही खास टिप्स आहे. रवा तुम्ही मिक्सरला फिरून घ्या म्हणजे लाडू पटकन वळले जातात. अशाच प्रकारे मी सर्व रवा मिक्सरला फिरून घेतलेला आहे. तर तुम्ही इथं बघू शकता किती छान टेक्स्चर आलेलं आहे रव्याला, सहज बांधले जातात. तर तुम्हाला एक लाडू वळून दाखवते. लाडू बांधताना अजिबात सुटत नाही, सहज बांधला जातो. इतकंच मऊसूत पेड्यासारखं तोंडात टाकताच विरघळणारे असे हे रव्याचे लाडू तयार झालेले आहेत. तर तुम्हाला रेसिपी कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि ही रेसिपी तुमच्या मित्रमैत्रिणींना शेअर करा.